प्रजासत्ताक दिनी हजारो वारकऱ्यांची पायी दिंडी यावर्षीही जाणार शेगावी. श्री मारुती संस्थान संचालित गजानन महाराज सेवा समिती शिवरचा उपक्रम. श्री मारुती संस्थान संचालित गजानन महाराज सेवा समिती शिवर याद्वारा दरवर्षी प्रजासत्ताक दिनी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत श्री संत गजानन महाराज यांच्या दर्शनाच्या ओढीने शिवर ते शेगाव पायी दिंडीचे आयोजन केले जाते. त्यानुसार यावर्षीही या पायवारीचे आयोजन करण्यात आले असून त्याची संपूर्ण तयारी केली असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. श्री मारुती संस्थान संचालित गजानन महाराज सेवा समिती शिवर यांनी शिवर येथे श्री संत गजानन महाराज मंदिराची बांधणी केली आहे. ज्याप्रमाणे शेगाव येथे भक्तांसाठी अन्नछत्र चालते, त्याचप्रमाणे शिवर येथील मंदिरात अन्नछत्र चालू करण्याचा प्रयत्न सेवा समिती करीत आहेत. शिवर येथे रहिवासी मोठ्या प्रमाणावर औद्योगिक वसाहतीत काम करणारे कामगार आहेत. मात्र त्यांना सतत संत गजानन महाराज यांच्या दर्शनाची आस असते. मात्र त्यांना सुट्टी कमी असते आणि साप्ताहिक सुट्टी काहींनाच असते, त्यामुळे ते एकत्रित येऊन दर्शन घेऊ शकत नाहीत. याचसाठी श्री मारुती संस्थान संचालित गजानन महाराज सेवा समिती शिवर यांनी देशाचा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हजारो वारकऱ्यांची पायी दिंडीचे आयोजनची परंपरा मागील वर्षीपासून सुरू केली आहे. त्यानुसार यावर्षीही शेगावी पायी दिंडीचे आयोजन केले असून त्याची सर्व तयारी पूर्ण झाल्याचे आज पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. यामध्ये वारकऱ्यांची नोंदणी, वारी मार्गावरील चहापाणी, जेवण, विश्राम आणि परतीचा प्रवास यासोबतच पेवारकरांच्या आरोग्य सेवेसाठी वैद्यकीय पथक, रुग्णवाहिका व इतर आवश्यक सेवांचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे शिवर ते शेगाव पायी दिंडी उपक्रम गजानन महाराज यांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल असा विश्वास आज पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करण्यात आला. यावेळी व्यवस्थापक अध्यक्ष अविनाश तुळशीराम वैराळे, मंदिर प्रमुख हरिभक्त परमपूज्य श्री धनंजय महाराज मोरखडे, सेवा समिती अध्यक्ष आशिष चौखंडे, सेवा समिती सचिव विश्वास पाटील लांजुळकर, सेवाधिकारी वीरेंद्र झापर्डे, मंदिर प्रचार प्रमुख देवानंद मुरुमकर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
बोला.
सर्वात प्रथम आजचा जो दिवस आहे आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपल्या सर्वांचा आराध्य दैवत श्री रामचंद्र प्रभू आज अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत. म्हणून त्या सोहळ्याच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपल्या श्री संत गजानन महाराज संस्थान शिवर येथे सुद्धा आपण गेले 3 दिवस अयोध्येमध्ये ज्याप्रमाणे उत्सव साजरा होत आहे, तर फुलनाई फुलाची पाकळी या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी 3 दिवस अखंड रामजप या ठिकाणी उत्सव झालेला आहे. आता महाआरती झालेली आहे आणि संध्याकाळी सुद्धा महाआरती आणि सर्व गावकरी नागरिकांना या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ होणार आहे. त्या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं संस्थांतर्फे आपण आवाहन केलेलं आहे. आणि आज जे पत्रकार बांधव या ठिकाणी आपण जे पत्रकार परिषद घेतली त्याचं मुख्य कारण जर काय असेल तर maharashtra ही भूमी संतांची आहे आणि maharashtra भूमीमध्ये संतांची मुख्य वारी आहे आणि वारीची परंपरा आम्ही गेल्या वर्षापासून 26 जानेवारी रोजी या ठिकाणाहून श्री क्षेत्र शिवर ते श्री क्षेत्र शेगाव या ठिकाणी आपण दरवर्षी गेल्या वर्षापासून वारी सुरू केलेली आहे. जवळपास या दिंडी सोहळ्यामध्ये 1000 लोकांची आज नोंदणी झालेली आहे आणि या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य आता तुम्हाला सर्वांनी सांगितलेलं आहे की या दिंडी सोहळ्यामध्ये भव्य रथ आहे, त्या रथाला बैलजोडीचा मान राहणार आहे आणि akola शहरातून हा दिंडी सोहळा मार्गस्थ होत होत डाबकी रोडला या ठिकाणी जाणार आहे. डाबकी रोडवरून त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था वारकऱ्यांसाठी केलेली आहे आणि त्या ठिकाणाहून हा सोहळा लक्झरी बस संस्थांनी व्यवस्था केलेल्या लक्झरी बसमध्ये बसून आनंद सागरच्या जवळ या ठिकाणी उतरणार आहे. तिथून पुन्हा पायी वारी करत करत श्रींच्या मंदिरामध्ये आपल्याला सेवा समर्पित करायची आहे. असं या सोहळ्याचं पूर्ण नियोजन या ठिकाणी ठरलेलं आहे. जय श्री गजानन.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.